आलते का MD साहेब आलते का जकराया कारखान्याचे?
आलते.
रात्रीच आलते का? आणि ह्याच्या आधी कुठे गेलते मग?
झोपले.
हा.
उमेश दादाकडे हवा.
बर.
आमचं खरे साहेब आमदार आहे, आम्ही त्यांना विजय केलाय.
येते का आमदार साहेब आलते का?
होय होय.
येते ना?
होय, गोरगरिबाचा नेता तेच आहे.
बर.
आमदारच आहे.
हा. मग काय?
आमच्या कुळामुळातलं एकदम आतड्यातलं आहे ते खरे साहेब.
बर.
म्हणून आम्ही खरे साहेबाच्या मागे.
काय लय लोक दानशूर बिनशूर म्हणते ते खरे साहेबाला आहे ती का?
हाय, हाय, हाय. देते देते.
खरे साहेबांनी धोंडा उभा केला तर आम्ही त्याला सहकार्य आमचं.
बर. आहे का MD चा?
काहीच नाही.
काहीच नाही.
अहो घाण पाणी, अहो नरकाने वास येतो इथं टँकरचा, जे अक्षरशः ही जी दखल कोणच घे नाही ते. हा.
बर.
त्याची बायका लेकर घरात आम्हीच सजा भोगायची इथं.
नमस्कार. आज जिल्हा परिषदचा रणघुमाळ सुरू असताना आज आम्ही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्यास सुरुवात केलेली आहे. अशातच आम्ही वटवटे आणि जामगाव या गावात आम्ही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्यास सुरुवात च्या विविध प्रश्नाबाबत आणि विकासाबाबत याकडे या गावाकडे दुर्लक्ष झालेला म्हणून नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहात.
मामा, काय कोणाची हवा आहे?
आता हे पाटलाजी.
कोणते?
उमेश पाटील.
बरोबर. कुठल्या पक्षाकडून उभारलेत काय माहिती?
ते घड्याळ, राष्ट्रवादी.
काय ह्या गावाला लय धुळीचा त्रास होतो, मग काय?
दोन्ही त्रास होता, कारखाना लोक कटाळीत जरा आहे आधी. दुसरं काय?
कोणाचा कारखाना आहे?
त्याचा वकील साहेब, बीर वकील सचिन मालक.
तुम्ही पण आता निवडणुकीत आहेत की?
हा, सचिन जाधव. आहेत की.
गावानं काय ठरवलं मग?
गावान काय आता काय त्याला बी होय म्हणते ते ह्याला, म्हणजे आता गाव उद्या काय होईल ते होईल पण हा. आलं लक्षात? हा, असं आहे. दुसरं काय, काय लोक बरीचशी हा, कंटाळले लोक.
बरोबर आहे का?
काय सांगाल बाबा, काय अडी अडचणी काय ते आपल्याकडं?
हाय असंच हाय, हाय न काय त्याला गाडी पडत हाय, बरोबर आहे म्हणलं ना, अजून काय त्याला?
हा? कुठलं गाव आहे?
वटवट वटवट.
मोठे गाव आहे.
हा.
काय झालंय का विकास या गावाचा?
कशाचा एकाचा असाच व्हायचा या पैसे खाऊन लोकांना.
होय, कारखाना तर जवळ आहे.
कारखाना असलं तर काय झालं त्यांना?
काय लय धुळण काय?
हा, धुरळा आहे, घाणपाणी आहे, सांडपाणी आहे, समजा आहे काय?
रस्ते नाही.
रस्ता नाही तर.
निवडणूक रिंगणात आहे की.
असू द्या, काय करते?
गावाला नीट लाईट नाही.
हा?
गावाला नीट लाईट नाही.
होय, लाईट नाही. कारखाना एवढा
शेतकऱ्याचे बरेचसे प्रश्न आहेत. डीपी नाही कोणाकोणाला.
असंच आहे, डीपी नाही तर कोणा कोणाला वायरा तुटलेले आहे, जोडलेला आहे.
आता बदल होईल की इथे?
होईल की.
काय म्हणतोय?
हा.
घड्याळ येईल का बा हे धनुष्य
तसं सांगता येत नाही.
आपला कौल कोणाकडे असेल, विकासाकडे असेल का
घड्याळाकडा घड्याळाकडा घड्याळाकडा
घड्याळाकड म्हणा, घड्याळाकड म्हणा. हा, हे मी सांगतो तुम्हाला नेमकं.
किती मतदान होईल?
कसं सांगता येत नाही, जे ते माणसं आहे
60-65% मतदान होईल.
काय कुठलं गाव आहे काय?
वटवटे गाव आहे.
काय काय करत असतो शिक्षण?
आपण कुणाला म्हणाला असायचं?
व्यवसाय आहे, हॉटेल आहे.
गाव डेव्हलप शिक्षण किती झालं?
गावाला. 14 झाले.
कुठं कॉलेज केले?
वसुंधरा.
सोलापूरला.
सोलापूर.
गावचं काय समस्या दिसते?
गावच्या समस्या लय आहेत.
कारखाना तर जवळ आहे.
आहे कारखाना जवळ चालू आहे.
एवढं शिक्षण झालं, काय कारखान्यात काम बी मिळालं नाही?
नाही, व्यवसाय चालू आपले.
प्रयत्न केलताय?
नाही, गेलो नाही आपण कामाला.
काय तसे म्हणले होते का या जवळच्या गावातले वगैरे इथले या कामाला सचिन जाधव?
म्हणतात कसं काय नाही म्हणतात ते. या.
कसं काय आता निवडणूक आली?
निवडणूक आली पण आता काय आहे?
कसं काय ठरवलं तरुणांनी, काय ठरवलं?
अजून चालू आहे विचार.
कोण उमेदवार इथलं चांगला मतदान घेईल?
जी विकास करेल त्याच्यात मागे आम्ही.
हे गावाला पाण्यानं, धुळेनं, घाण पाण्यानं, मळीनं वेढले, खरं आहे.
ज्याला माहित आहे ती म्हणते.
आता तुम्ही इथं हॉटेल चालवता, त्याच्या रानात काय?
आम्हाला नाही त्रास. आम्हाला त्रास नाही. ती काय माहित नाही, आपण गेलोच नाही तिथं.
तुमचं आता हॉटेल रस्त्यालाच असेल, काय धुळ येत असेल?
येते पण काय करणार?
काय पण ह्याच्यातलं दोघातलं काय योग्य उमेदवार कोण वाटतंय आपल्याला? काय आता तुम्ही इथले आहेत म्हणल्यावर तुम्ही काय निर्णय घेतलाच असेल की विकासाबाबत?
आता घेतलंयच की.
हा, काय वाटतं आपल्याला?
आता शेजार आहे, गाववाला आहे, शेवट गाववाला आहे.
कोण आहे?
MD साहेब.
हा.
आम्ही मालकाच्या मागच राहणार.
बर.
निम होईल काय?
ती काय सांगू शकत नाही, पण ठामपणे आम्ही मालकाच्या मागे, कारण गाव शेजारी आहे आमचा.
येईल तुझे.
काय नाही, सचिन आहे, उमेश पाटील आहे, पुजारी आहे.
हा, बर, मग?
काय आजपर्यंत काय झालं नाही, इथलं काय होईल ते होईल काय.
अजून विकास झाला नाही गावाचा?
काय आणखी दिसतंय का तुम्हाला? दिसतंय की इथं?
हा, काय धुळीचा काय त्रास काय वगैरे?
मग काय हे बघा, काल केला इथं धुळेच होती, खड्डच होती.
बर, पाणी मारलेलं ते कुणी मारलंय काय?
काय ते काल सचिन जाधव मारले म्हणते.
बर.
उभारल्यावर मारले.
हा.
वरल्यावर मारलंय.
हा, हा.
बर.
आता निवडून यायचं म्हणून मारले.
मग ह्याच्या आधी आलते का मग?
नाही, नाही.
हा, मग कसं काय मतदान, काय मतदान, काय विचार करायचा मला सांगा बरं.
काय म्हणाले ते करायचं आणि त्याचं काय, तर कोण आपल्याला देणं घेणं दिलंय काय?
हा.
हा?
हा.
कोण काय देऊन घेऊन चालवत नाही, काय नाही, जे आपल्याला पटेल ते करा.
हा.
करायचं हा, आता सांगून तर बोलून काय उपयोग?
मतदानाच्या वेळेस. नाहीच की, पण विकासाबाबत गाव
काय तुम्हाला दिसतंय ना, एका साजाचे नाव नाही येत.
हा.
कुठला विकास आहे, कशाचा विकास आहे?
आलते का MD साहेब आलते का जकराया कारखान्याचे?
आलते, आलते.
रात्रीच आलते का? ह्याच्या आधी कुठे गेलते मग?
झोपले होते.
हा, कसं मग काय त्यांना कशी समस्या तुमच्या कळायची काय?
बोल बाळू.
आता दिसत येत मला समस्या
काय कसं तुम्हाला कळायचं यांची समस्या?
कळले, कळल्यावर टाकते ती मग.
हा. रात्री?
रात्री टाकून गेली ती.
बर.
झोपेत.
झोपेतच?
मग परत कशाला येते ती?
परत काय आलेच नाही ती म्हणा की.
करते गाव विकास करायला लागले की आता काय तर करते.
हा.
कामापुरते येते ना.
बर.
कामापुरते जे काम करते सत्यान खऱ्यानं वागतंय त्याच्या मागे आम्ही जाणार आहे.
बर.
बस.
मग आता काय उमेश पाटील बी मैदानात आहे, ते सचिन जाधव बी आहे.
कोण बी काय करायचं असं चिल्लारी गावात नसते का म्हणा, रस्ता होते का म्हणा, काय करायचं उभारून?
हा.
जे विकास करते ते गावात त्याला आम्ही सकुशील करणार, मतदान ते देणार. हा, पक्के हवान देऊन.
एकाच लोकशाहीच्या मार्गाने चालणार म्हणा की तुम्ही.
एकच.
हा, बर.
हा.
काय सचिन जाधवची हवाय म्हणते ते आहे का आपल्या गावाकडे?
ते असेल कुठं तर घराने असेल, बाहेर रस्त्याने कुठं आहे? घराने असेल ना. आम्ही उघड रस्ता करून मजुरी करून खाणारी माणसं आहे.
बर.
आम्हाला जे मजुराला सांभाळते त्यालाच करणार ना.
हा.
कोणाला तर करून काय उपयोग आहे आम्हाला? आम्ही कष्टाचा मालक आहे, हरामचे खाणारी माणसं ना आम्ही. हा, कष्ट करून खाणार.
काय म्हणताय?
आता जास्त म्हणलं तर उमेश दादाची आहे बघा.
हा, उमेश दादाजी. बर, केलं उमेश दादा येते ती जाते ती भेटते ती का?
नाही, सारखं रवण त्यांनी मैदानात नसलं असलं तर बी गोरगरिबाचा नेता आहे ते.
बर.
गोरगरिबाचा नेता आहे उमेश दादा संघ आम्ही पहिल्यापासून आहे.
बर.
असं आहे.
गाठी भेटी होती ते दादाजी?
होय होय होय.
काय तुमचे त्या जकराया शुगरचे मालक MD त्यांची भाव
आता ह्यो का ती बी मोठा धनी आहे, हे बी मोठा धनी आहे. आपलं काय तिकडे काय आम्हाला शेतबाडी नाही, ते उसावाल्याला त्यांची अडचण त्यांच्या मागे ती जातेली.
बर.
आम्ही जास्त उमेश दादाकडे आहोत.
बर.
आमचं खरे साहेब आमदार आहे, आम्ही त्यांना विजय केलाय.
येते का आमदार साहेब आलते का?
होय होय.
येते ना?
होय, गोरगरिबाचा नेता तेच आहे.
बर.
आमदारच आहे.
हा. मग काय
आमच्या कुळामुळातलं एकदम आतड्यातलं आहे ते खरे साहेब.
बर.
म्हणून आम्ही खरे साहेबाच्या मागे.
काय लय लोक दानशूर बिनशूर म्हणते ते खरे साहेबाला आहे ती का?
देते देते.
देते.
कोण गोरगरिबाचं लेकीच
अहो, ह्याच्या अगोदर पहिल्या उमेदवारांना चहा पाज नाही.
बर.
चहा पाज नाही. ज्यानं गोरगरिबाला जी जी पैसे जे दिलेत खर्चाला अगोदर, इलेक्शनच्या अगोदर होबाराच्या अगोदर खर्च केला खरे साहेबांना.
बर. हा. बर बर.
मग त्यांना दान करायचं आम्हाला.
बर बर.
हा, आम्हाला दुसरं काही विचार नका.
म्हणजे खरे साहेबांनी काम केलंय म्हणायचं.
हा, काम केलंय खरे साहेबांनी काम केलंय.
केलंय.
हा, केलंय काम.
दानशूर म्हणते ते खरंय म्हणायचं मग.
एक नंबर दानशूर.
बर.
हा.
आता काय उमेश पाटील ती एकत्र जायते म्हणा, आता तुमचं काय प्रतिक्रिया, काय कोणाच्या पाठीमागे जायचं काय?
खरे साहेबांनी धोंडा उभा केला तर आम्ही त्याला सहकार्य आमचं.
बर.
धोंडा जरी उभा केला आम्ही त्याला निवडून आणणार, संपला विषय.
आता ही सचिन जाधव भाजपची जी उभारली ते ते विधानसभेला एकाकडे होती, आता त्यांनी स्वतः उभारलेत भाजपकडून.
कोण कुठे बी पळते हो आता सत्तेसाठी.
बर.
हा, कोणी कुठे पळू शकते.
आहे का त्यांचं काम? आहे का एमडीचा?
काहीच नाही.
काहीच नाही.
अहो घाण पाणी, अहो नरकाने वास येतो इथून टँकरचा जे अक्षरशः ही जी दखल कोणच घे नाही ते. हा.
बर.
त्याची बायका लेकर घरात आम्ही सजा भोगायची इथं.
बर.
हा.
कारखान्यात त्रास आहे म्हणा की.
लय अति त्रास आहे आम्हाला.
हा.
हा, लय त्रास.
आलते का, येते ते का कधी काय गावाकडं?
काही तर सामान्य येते ती ती बी अशा कामानिमित्त.
म्हणजे कामानिमित्तच येते ते.
कामानिमित्त.
आणि अडचणाला येते ते का?
हे येत नाहीत, कोणी येत नाहीत.
मग कसे तुमच्या समस्या कळायचे त्यांना?
ठीक आहे, आम्ही तुम्हाला सांगालो की आता.
बर.
हा, आम्ही खरी साहेबांना निवडून देणार, खरी साहेब या माणसाला. संपला विषय.
बर.
हा.
40 दिवस गेले तरी ऊसाचे बिले नाही नाही ती.
हा.
45 दिवस तर माणूस वाट बघते का नाही?
बर.
तरी सुद्धा बिले नाही नाही ती.
निघा नाही ते.
काय संबंध आहे, काय गरज आहे आम्हाला तिथे हे करायची, ऊस घालायची ते घालायची, परत अजून त्यांनी एवढं ताप द्यायचा, परत साखर दिली दीपावली गेल्यानंतर परत.
बर.
हा, दीपावली साखर मिळते की नाही सगळ्या कारखान्याची?
मिळते. मिळते की.
मग दीपावली गेल्यानंतर साखर वाटायला चालू केली. आणि कसं काय करता?
म्हणजे निवडणूक लागायच्या आधी चालू केलं.
खरे साहेब. खरे साहेबाशिवाय आम्हाला इथलं काहीच होत हा.
बर. खरे साहेबाशिवाय.
हा हा.
आता काय दोघं एकत्र येते, उमेश दादा, खरे साहेब, रमेश बारसकर.
उमेश दादा आहे ती माहिती आहे की आम्हाला.
हा.
माहिती आहे की, माहिती आहे की.
बर.
पण खरे साहेबाशिवाय आम्हाला काय, आम्ही खरे साहेबांना काही सांगितले खरे साहेब.
आता तुमच्या भागात उमेश दादा उभारले ते, आता कुणाच्या पाठीमागे जायचं?
उभारले ती माहिती आहे की उमेश दादा आलती की मध्ये.
हा.
मध्ये आलते, बोलून गेले, गाठ पडून गेले. आम्ही मग उमेश दादा इथे गेलता.
बर. बोलते ते का चांगलं उमेश दादा?
हा, एक नंबर काय.
ही काय भाजपचे हे सचिन जाधव सुद्धा आता लय लोक म्हणते ते की बिल दिलं नाही, बिल नाही दिलं ऊसाचं, खरंय काही?
नाही, असं- खरंच आहे की मग काय असू दे की किती माणसाने काय बी करते ते विषय नसतंय, पण जी शेतकऱ्याला जर सांभाळलं तर त्याला महत्व आहे, नाहीतर काय आहे, तुम्ही मग कारखाना करता, मग दुनिया करता, आम्ही ऊस घालतो, तुम्ही दुनियाच कमवून घेता. अहो काय ती सिस्टीम जरा तर ही पाहिजे का नाही?
हम्म.
काट्याचं काय आपल्याला माहित नाही, ते विषय नसतंय. नाही, नाही, नाही.
काय म्हणताय मामा, काय काय काट्याचं काय म्हणलं हो घे?
काटाय मारते म्हणते ती लोक.
हा.
हा.
सचिन जाधव.
हा.
बर, आता काय इलेक्शनला उभारले ते, आता येतील जातील सगळी पुढारी, मग कोणाकडे आता कौल तुमचा?
आम्ही ह्याच्या खरे साहेबाकडे जाऊ.
हा, खरे साहेबाजी उमेश पाटील बी उभारली ती मैदानात.
मग तिकडे जाऊ आम्ही.
तिकडे जाऊ, जिथं खरे साहेब तिकडे तुम्ही.
तिकडच.
खरे साहेबाचे एवढं काम चांगलं आहे आपल्या गावात.
दवाखान्याला पैसे देते ती.
आता रे.
हा, घरात अडचण आल्या दवाखान्याला जायचं म्हणलं पैसे देते.
तिथं दानशूर म्हणते ते लोक, म्हणजे खरंय म्हणायचं या.
हा. नर खऱ्याच खरंच करते ती.
खरे खरे जायते म्हणायचं हा? करतय का?
मग.
बर.
अहो, असला नेता झाला नाही आमच्याकडे. 60 वर्ष झालं.
काय म्हणताय? काय म्हणताय?
50-60 वर्ष झाला असला नेता झाला नाही आमच्याकडे.
खरे साहेबासारखा?
हे, हा, नाही नाही, खरे साहेबासारखा नेताच आणि आला नाही.
हा. आला नाही.
नाही नाही, ह्या खेडेगावात अहो कोणाचं चोरी झाली तर बी त्याला गेले म्हणजे पाय धरायच्या आधी पैसे, लग्नाला पैसे, लग्नाला हजर.
अरे दवाखान्यात
गोरगरिबाच्या लग्नाला हजर म्हणजे ते खराच माणूस आहे.
बर.
हा, तेवढा आहे. आणि गेल्या गेल्या जेवण, चहा पाणी समजा असते खरे साहेब.
म्हणजे जी म्हणते ती ती खरंच आहे म्हणायचं, हा?
खरा खरा खरा. अहो, 4 महिने पाणी उन्हाळ्यात त्यानं पाजलं स्वतःच. काय इलेक्शनला नव्हता, काय नव्हता, काय नसताना.
बरं. ह्याच्या आधी माझे आमदार यशवंत माने होते, कधी आलते का आपल्याकडे काय?
नाही, नाही. अहो, गावाला तोंड दावलं नाही, त्या मुंगसासारखं झालं बघा.
बर.
मुंगसासारखं, मुंगसा मुंगसा तोंड दाव म्हणल्यासारखं जेवढा इलेक्शन लागलं त्या टायमालाच येते. हे खरे साहेब म्हणजे 4 महिने दिवस उन्हाळ्यात पाणी पाजलं, कुणीच पाणी पाजलं नाही.
आणि उमेदवार नसताना.
बर.
हा.
आता आता जिल्हा परिषदला आता तुम्ही ठरवलंयच म्हणा.
तेवढी पुण्य आहे. अहो, पुढं आमदार केला बी त्यांच्याच माग आहे गाव.
बर.
पुढं आणि 5 वर्ष हा, पुढं 5 वर्ष बी खरे साहेबच आला पाहिजे, एवढं ही आहे खरे.
त्यांनी दगडाला उभा करू दे. काटा काय मारते ते म्हणजे ते काय?
नाही, ते आपलं हे का मला शेत ना भाडे उगा आपण काय तर बोलाव का, काय जण आहे मला आणि उगा हे हाय, हे खरं आहे बघा. पुढल्या 5 वर्षात बी खरे साहेबच आमदार होऊन आला पाहिजे.